हा व्हिडिओ समर्पित आहे त्या सर्वच माता भगिनींसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी ज्यांनी नऊ दिवसाच्या या कार्यक्रमासाठी जवळजवळ महिनाभर अथक परिश्रम घेतले. त्या सर्वच देणगीदार आणि शुभचिंतकांसाठी ज्यांनी अंबे मातेच्या सेवेसाठी आर्थिक योगदान दिले आणि त्या सर्वच जुन्या व नव्या रहिवाशांसाठी ज्यांनी भरभरून प्रेम दिले आणि मार्गदर्शन केले. मंडळाच्या बऱ्याच लोकांना या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहता आले नाही याची आम्हाला जाणीव आहे. म्हणूनच एक छोटासा प्रयत्न अशा सर्वांसाठी ज्यांना अंबे मातेच्या त्या नऊ प्रहरी पाहायच्या आहेत.
माझगावमधील राजे शिवाजी नवरात्रोत्सव मंडळाचं यंदाचं पंचेचाळीसावं वर्ष. अष्टमीच्या निमित्तानं होम हवन आणि अंबे मातेच्या भंडाऱ्याचंही आयोजन.
मुंबईतील माझगाव येथील राजे शिवाजी नवरात्र उत्सव मंडळाचं यंदाचं पंचेचाळीसावं वर्ष आहे. पंचेचाळीसाव्या वर्षात पदार्पण केल्याच्या निमित्तानं होम आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं.
माझगाव येथील राजे शिवाजी नवरात्र उत्सव मंडळाचे यंदाचे पंचेचाळीसावं वर्ष. मंडळाकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन. महिलांनी देवीच्या नैवेद्यासाठी छप्पन्न भोग तयार केले, तर लहान मुलं विविध वेशभूषेसह उपक्रमात सहभागी.
आपल्या मंडळाच्या अशा बातम्या यावर्षी वारंवार ऐकू येत होत्या. लोकांसाठी इतर शंभरांपैकी एक बातमी, पण आपल्यासारख्या अनेकांसाठी ही जणू आकाशवाणीच. वेगवेगळ्या नावाजलेल्या मंडळांची बातमी नेहमीच कानांवर येत असते, पण त्या चार चौघांच्या यादीत आपलीही वर्णी लागावी असा अनुभव काही औरच. मंडळाच्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळींकडून मिळालेल्या योग्य मार्गदर्शन तसेच महिला मंडळाचा मोलाचा सहभाग यामुळे कुठेही चुकण्याची व कमीपणा येण्याची भीती वाटत नव्हती. मंडळाचे बरेच कार्यकर्ते इमारतीपासून लांब राहायला गेले असले तरी वेळात वेळ काढून पूर्वतयारीसाठी मंडपात रोज भेट देत होते. अंबे मातेच्या या उत्सवाला काही कमी तर पडणार नाही ना, याची खातरजमा व्हावी यासाठी सगळेच दिवस रात्र एक करत होते. एकीचे बळ काय असते आणि त्यातून काय काय निष्पन्न करता येऊ शकते याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे यावर्षीचे नवरात्रोत्सव.
दरवर्षी आपल्यापैकी बरेच जण असं म्हणतात, यावर्षी बात काही औरच होती. आम्हाला असं वाटतंय की हीच एक पायरी वर चढण्याची निशाणी आहे. आम्हाला अंबे मातेचरणी आमच्या सेवेचा स्वीकार झाला त्याचा हा दैवी संकेत वाटतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील बात काही औरच होती आणि खरंच यावर्षी बरेच सकारात्मक बदल पाहायला मिळाले आणि त्या बदलांतून साकार झालेल्या या अंबे मातेच्या सेवेचा हा सुवर्ण पर्व पाहायला मिळाला. यावर्षी मंडळाच्या सर्वच महिला सभासदांनी कमाल केली. मातेचरणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच मातेला छप्पन भोग अर्पण केला होता. मंडळाच्या वतीने आयोजित भंडारा हा विशेष लक्षणीय ठरला तो याच किमयागार महिला मंडळाच्या जोरावर. खरं पाहिलं तर हा अंबे मातेचरणी रचण्यात आलेला संपूर्ण डोलारा या महिला सभासदांच्या जीवावरच आम्ही उभारत असतो आणि तो पार पाडत असतो. खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीची पूजा करताना या स्त्री शक्तीचीच मदत आम्हाला नेहमी मोलाची ठरत असते. मानाचा मुजरा, मानाचा मुजरा या संपूर्ण स्त्री शक्तीला आणि आमच्या माता भगिनींना. असं म्हणतात की कला ही उपजतच असावी लागते आणि तिला साकारण्यासाठी साक्षात सरस्वती आपल्यावर प्रसन्न असायला हवी. आमच्या राजे शिवाजी नवरात्रोत्सव मंडळात पहा, साक्षात देवी सरस्वती कशी या सर्व बाल कलाकारांवर प्रसन्न आहे. चित्रकलेप्रमाणेच वेशभूषा ही स्पर्धा देखील फार सुंदर प्रकारे पार पडली. नऊ दिवसात एक दिवस क्रिकेटचाही पाहायला मिळाला. एशिया कप अंतिम सामना आणि तोही भारत आणि पाकिस्तान यामध्ये असेल तर त्याचा आनंद नाही घेतला असं कसं होईल? हा अंतिम सामना फार शेवटच्या चेंडूपर्यंत रोमांचक झाला होता. शेवटच्या चेंडूवर चौकार रिंकू सिंगने मारला, मात्र नवरात्रोत्सवाच्या या कार्यक्रमात उत्साहाचा षटकार लागल्यासारखा आम्हाला वाटत होता.
डिस्को दांडिया किंवा गरबा हा रोज असतो, पण शेवटच्या रात्री मात्र याला एक वेगळीच रंगत आलेली. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच अंबे मातेच्या दरबारात वयाचे दडपण बाजूला ठेवून मंत्रमुग्ध होऊन नाचत होते. सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करीत आहोत याचे भान या सर्वच कार्यकर्त्यांना आहे. येत्या चार वर्षात काय काय सकारात्मक बदल घडवायचे आणि काय काय नवीन योजना आखायच्या आहेत जेणेकरून सुवर्ण महोत्सवी वर्ष हे जुन्या, नव्या आणि भावी अशा सर्वच पिढ्यांना पुढचे अनेक वर्ष लक्षात राहील, या सर्वाची दक्षता आम्ही घेत आहोत. अशी ग्वाहीच जणू काही नवीन पिढीचे नवे शिलेदार आपल्याला देत आहे. अशीच साथ राहू दे आणि हा कुटुंब सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करू दे, हीच अंबे मातेचरणी प्रार्थना. बोला अंबे मातेचा उदो उदो. बोलो अंबे माते की जय.
<laughs>